आहे का? त्या तोंडात मला वाटते स्कार्फ गेला या आणि बेडकी गेली निसटून.
नाही.
ते माघारी माघारी चाललाय बघ, माघारी चाललाय.
तिथं नाही गाडी काढा की.
आहे का? तिकडं आहे का? हं. अरे अरे, लय मोठा आहे की रे. हो. दहामी नाही का साप? नाव काय आहे? एवढं मोठं आहे. आहे मी कचरा मागच्यासारखा झाला. अरे लय जाड आहे बघ. तुला जयपूर एवढा आहे. तयारी ना आणि नागच आहे.
पण तुम्ही सामान ठेवू नका.
आता काय सगळे याड झाले. ठेवूया, काढूया काढूया आता.
कुत्रा एक चांगला आहे सोडा, पण सामान नका ठेवू तिथं.
काढूयाच ती तिकडे पोल.
कुत्रा येईल सुटून माझ्या अंगावर.
नाही ना, बांधले मग.
बांधा, कुत्रा डेंजर आहे तुमचं. चला, आलेला दिसला तिथं होता आणि मला म्हणजे पाहिलं त्यांना आणि तिकडं जाऊन बसलेलं आणि इथून दिसतोय मला काहीतरी खाल्लेलं आहे त्यानं.
हां, हल्ली का?
आणि मागच्या वेळी एक वर्ष झालं असेल याच ठिकाणी इथंच नागच पकडलेला, भयानक असा चिडलेला तो, तर खूप चिडलेला. आणि कुत्र्याच्या समोरच होता त्याच्यामुळे जास्त फणाकडून थांबलेला. आता हा तरी बसलाय, बघूया आता कसा आहे, शांत आहे का चिडलाय. त्यानं काहीतरी खाल्लंय त्याच्यामुळे तो मोठा दिसतोय.
असं आहे काय? बेडक्या खाल्ल्या असतील, बेडक्या असतील.
आणि यांनी साहित्य केलंय. मागच्या वेळी पण इथे विषारी नाग पकडलाय तेव्हा पण हे आहे असं सेम साहित्य होतं आणि आता पण त्यांनी साहित्य केले. आणि जर तुम्ही इथून पुढे इथं असं साहित्य ठेवलं तर आणि साप येणार.
हं.
त्याच्यामुळे तुम्हाला हे सामान इथून काढून दुसरीकडे ठेवणं गरजेचं आहे.
हम्म. ए भैया, अरे कोण भेटलं पाहिजे.
काय खाल्लंय त्याने एवढं?
बेडा खाल्लास ना, दुसरं काय खाते?
काय खाल्लंय? मोठ्याच्या मोठा नाग आहे.
खाल्ले काहीतरी जोरात.
काय खाल्लंय माहीत नाही. आणि आता मी त्याला पकडलाय, त्याच्यामुळे तो खाल्लेलं रिटर्न टाकल.
घे. टाकल. त्यापेक्षा कोण द्यायला पाहिजे सारखी.
त्या कुत्र्याला आत्ता साप दिसला. कुत्र्याला आत्ता साप दिसला, त्याच्यामुळे ते आता ओरडायला लागले.
हे इधर. हे ठीक आहे, आतच ते कशाला काढते?
काढणार तो बरणीत घाण होती.
होय की मग घाल तिथं आहे. ते पोटातलं कशाला काढतेस बाहेर? होय? पोटातलं कशाला बाहेर काढतेस ते?
कशाला वरून काढायचं?
त्याच्या अगोदर काय?
त्यानं पण त्याच्या जीवाचा ओव्हरलोड घेतला. आणि सापाला जरा जर स्पर्श झाला किंवा पकडला साप ना, तर खाल्लेलं तो रिटर्न टाकतो. त्यात सर्पमित्राची काय सुद्धा चूक नसते.
अरे अरे
पॅक करू काय? पण तो काढणार ती बसतोय, पण पॅक करताना तो काढणार आहे.
यात बसतंय ना का? हा? काढू दे तिकडे, तिकडे नेऊन सोडा. कुठं? कशाला काढायचं ते? ती घुशी मात्र मारते तेवढं. हा, नागच आहे की.
हात अवघडला, काय खाल्ली बाबा.
म्हणता मग तू कोण ते जाऊ काय होते.
इथं बघू शकता केवढी मोठी स्किन झाली त्याची. काय खाल्ले नाही माहिती. आता त्याला पॅक केलेलं आहे.
बेडकी बेडकीच खाल्लेली आहे, दुसरं काय नाही.
आणि इथं क्लिअर म्हणजे नागाची स्किन अशी असते ओळखायला, म्हणजे धामण सापाची वेगळी असते, नागाची वेगळी. जास्त त्याला हलवलं नाही, कारण त्याने एवढ्या मेहनतीने खाल्ला असेल, नको टाक.
खाऊ दे, पचू दे त्याला.
दातात त्या होल पडेल.
हा, दात.
आणि हा नाग होता मोठा विषारी, जास्त म्हणजे खाल्लेलं त्यामुळं फणा वगैरे नाही काढले त्यांना, पण तो नाग होता. आणि इथं साहित्य त्यांनी अडथळा केलेले, त्याच्यामुळे तिथे येऊन बसला. कोणी पण घराच्या समोर असे अडथळे नका करू, स्वच्छ ठेवा जेणेकरून आपल्याला स्पष्ट दिसेल असं. आणि यांचं कुत्रं चांगलं आहे, साप दिसला दिसला ते ओरडतंय. त्याला एवढ्या वेळेस साप दिसला नव्हता, त्याचा न कळत तो तिथे जाऊन बसलेला. आणि जेव्हा मी बाहेर आणलं तेव्हा त्याला दिसलं की साप आहे, तेव्हापासून ते लागले ओरडायला. आणि मागच्या वेळी तर त्यांना अडवून ठेवलेला नाग एवढाच होता तो, खूप असं चिडलेला. हा शांत आहे पण हा विषारी. आणि अमोल डॉक्टर कुची यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा.